सोलापूर शहरात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई. सध्या सोलापूर शहरातील वाहनांची संख्या सात लाखांवर पोहोचली आहे. अरुंद रस्ते आणि त्यात पुन्हा अतिक्रमणे यामुळे शहरात प्रवेश केल्यापासूनच वाहनधारकांना वाहतूक कोंडीचा त्रास सोसावा लागत असल्याची वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर आता रस्त्यांवरील अतिक्रमण काढण्यापासून वाहतूक कोंडी होणाऱ्या रस्त्यांवर व चौकांमध्ये वाहतूक पोलीस बेशिस्तांवर कारवाई करणार आहेत. ग्रामीणचे परमिट असूनही शहरात प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर विशेष लक्ष दिले जाणार आहे. विना नंबर प्लेटची वाहने, फॅन्सी नंबर प्लेट, अनफिट वाहने, विरुद्ध दिशेने किंवा क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी मालवाहतूक करणारी वाहने, मोबाईल टॉकिंग, नंबर प्लेटवर किंवा खाजगी चारचाकीसमोर काहीतरी फलक लावलेल्या वाहनांवरही कारवाई केली जाणार असल्याचे वाहतूक पोलिसांनी स्पष्ट केले आहे. रिक्षा चालकांना आता प्रवासी दिसल्यावर वाटेतच अचानकपणे न थांबता इंडिकेटरचा वापर करून रिक्षा बाजूला घ्यावी लागेल. लेन कटिंगच्या नियमांचे पालन करावे लागणार आहे. दरम्यान आता दररोज सरासरी आठशे बेशिस्त वाहनांवर कारवाई केली जात असून बेशिस्तांना स्वयंशिस्त लागावी यासाठी कारवाईचे प्रमाण वाढवले जाणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिराडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.